वा मा तुम्ही बोलता ना पुत्र ऐसा गुंडा याचा तिनी नोकरी झेंडा या असं पुत्र तर अजून आपल्या गावात कोणच्या घरी चाल म्हणजे हे जे पुत्र आहेत ना ते, ते शालेच्या जा, पुरता आहे ना ते कोणी जे परखवाय त्याच्या मान घरी घरी मग मोठं घरी चालू आहे तू पण माहितीये तुझ्या कुठे जात नाही ना आता त्यानंतर म्हटलं आता उघड पडले तर गोदऱ्या धुवून आणत का नाही ुच करून तरी बोलले आणि त्यांनी तरी वालत घरात पकली हिलवी झाली कॉम्पाटी चिचारली पक्की ना ती हिलवी झाली घरात झोप नाही का निज नाही कुंडी गेले ना आता मायरा पोराशी नाही तर बोलले त्यांची लुगरी त्या धुवीत नाही बोलत तू गेलीस ना दोन चार ती बुच करून आण तर मी गेली त्यांच्या हल्ला तर गोईन पाटलाच्या आवारामध्ये काहीतरी काय ग झालं असेल तर मी काय गेले लोंब काढले ना त्या वहीच्या मी आतमध्ये पय तिथं वखले बार त्या बापलेखांची मोठी गस्तर गस्त चालू होती ती कोणाला माहित नाही त्या पुराच्या कार्याला काय करता नाही तेवढ्यात त्या भास्कर मामा आवाज दिला त्या पुऱ्याने त्याला सोडला कोणाला माहित नाही का आणल्या दिवशी ते, ते ना गावातली सभा ते तेव्हा ग्रामसभा त्यात ते त्या कळला गावकीच्या बैठकीमध्ये काय काय होतं समजते का नाही पिंट्या पिंठ्या जात होता तर तिथे काय ठरव झाला का ह्या वर्षी म्हणजे जो वही पाठला आजच्या काही फरक नाही तिथून जिजून या म्हाताला माय झाले आता झेंडा फरकवाला ना, नाही तिथून त्यांनी काय धरले संध्याकाळचे रोज तो उभ्या वरच्या आई खालच्या आई घरोघरी तो शिवांची लाखोली देतो मग आता तुझ्या घरातल्या घरात तुला पोऱ्यांनी गस्तले नाही का ह्या जर गावातल्या काय का त्याचा टालकाचा टाकणार त्याने जर तुला गस्तला तुम मग रेल का इज्जत मग झेंड फरकवायचा रेल ना ह्या अशा दारोड्या ना म्हणजे ह्या निबंध दारोडे जे आहेत त्यांच्या हातातल्या तुम्ही झेंड किती उरवलं याय ना किती फडकवलं ना किती उतरवलं काय आहेत का देवतल्या धर्मात नाही ना मग ते भादन गावचं लॉक तुम्ही ते नाव ऐकलं असेल ना आधी आपल्याला माहित नव्हता का पण आता पण रोज पेपर वाचित ना रोजच्या रोज पेपरला बोल त्यांचं नाव संजय त्यांचं नाव पहिले त्या गावचं सरपंच होत आज त्याही जे कार्य केलंय ना त्याने मुख्यमंत्री म्हणून दक्काल घ्यायला लागली एवढा चांगलं कार्य केले त्या काय केलंय हे जे आहेत ना सरपंच ना पाटील ना आमदार ना खासदार कोण या गावचं तुम्ही ज्या तुम्हाला करावं तुमच्या कारकिर्दी तुम्ही पक्का केला आता येऊ का मग नव्या चालू आले ते बोलतात असं काही ज्यांचे पोरात पोरा अंडार आहेत ना त्यांच्या आसपासच्या हत्ते त्या पोरांच्या समक्ष त्यांच्या हत्ते तुम्ही काय करा जेंड फरक ह्या जर गावून गावी जर असं झालं तेव्हा महाराष्ट्र ते देश कुठे जाईल सांगा बरं हा पुरारे नावच काय पुरारी करायचं पुढचा विचार म्हणजे ह्याचा पुढचा विचार करा पुरा लागतात नाही का नाही ह्या पाटलाई काय गेले ना ह्या सरपंचाही काय गेले गावातल्या आख्यांच्या मोहित आहे आपला गलोगली हिरत आहे यांच्या गावात नाही रस्ता नाही पाण्याची सोय का नाही ना गटार का नाही संडास काय नाही निसतर नावाला आपला सरपंच नावाला पाठी असं असून तू या लोक पुराणी बोलतात का नाही बोलत का नाही मग आता आमदार हिसा मारते आता आज आसपास किती उमेद वाटते ना किती चांगली त्यांची छाती असं नाही का पोराला अकराच्या बाई यो दिवस पाहायला भेटला नाही तर जवळपास तुम्ही सरपंच नाही जाऊ तुम्ही पाटील ने तुम्ही आमदार नाही खासदार तोपात तुम्ही त्या झेंड्याला काही आत लावू शकत नाही आज पोरांच्या बाई ही संधी कोणी दिली गावातल्या चांगल्या कुडाऱ्याने दिली का नाही मग असं लागतं ना नेत गावात ने। पक्ष नापेक्षा कोणी पहिले का नाही चांगला निर्णय असेल पण काय करतात सईम त्यांच्या सहमतीने सगळं होते का नाही मग त्या शालेचे मुख्याध्यापक असतील राज्याचे मुख्यमंत्री असतील सगळे त्यांनी सहमती दाखवली आज किती नव्यात लखी लोक संजय ना, ना पाटील नाव ऐकलं ना तरी लोक बोलतात का मानाने नतमस्तक होतात कला तर त्या कोणच्या ठिकायला सगळं विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्य यांचा पोरांचा ह्या नाही का त्यांचा निर्णय कसं आहे त्यांचं नियोजन कसं आहे त्या सगळं ते पाहिजे ह्या अशी निवेदन असतील तर मग गाववाल्यांना पण हौस येते नाही अशा माणसाला पाठिंबा द्यायला ह्या या दारोड्यांना करशील तू या करशील दारुड्यांच्या दारोड्यांच्या स्वतःची पोरा पण त्यांची दर शिकत नाही मग ती दुसऱ्यांना पण नाही शिकून द्यायची त्या माना त्याच्या बाहेर छात्या फोग भीत राहतात ना मग काय होते आख्यांचं वाटवायला लागते मस्तच झालंय महाराष्ट्र असेल ना ह्या आदर्श घ्यायचे लय आता नितांत गरज झाली असं बोलायला लागते मग चांगला आता पिंट्या पे पेपर वाजत चांगले चांगले शब्द मी ऐकत आहे ते पण मी आता बोलायला लागले आता हेच त्यांचं आपण काय करावं अनुकरण करावं नाही का